नागपूरच्या हिट अँड रन प्रकरणामध्ये काही खुलासे काल मी केले होते आणि ऑडी चालक हा संकेत बावनकुळे होता आणि ती गाडी संकेतचीच होती यावर मी काल दुपारी ट्विट करून माहिती दिली यानंतर सायंकाळी स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांच्या समोर येऊन स्पष्टपणे सांगितलं की होय ती गाडी माझा मुलगा संकेतचीच आहे आणि चौकशी निष्पक्ष व्हावी आनंदाची गोष्ट पण आता बावनकुळे साहेबांच्यासाठी माझे काही प्रश्न जर चौकशी निष्पक्ष व्हावी असं बावनकुळेजींना वाटत असेल किंवा वाटत होतं तर मग एफ आय आरमध्ये गाडीचा नंबर का आला नाही ज्या ऑडीने ठोकलं आणि जी गाडी संकेतच्या नावावर आहे ती कागदपत्र पोलीस स्टेशनकडे का जमा झाली नाही एफ आय आरमध्ये संकेत बावनकुळेचं नाव का आलं नाही या गाडीची कुठलीही तपासणी न करता ही गाडी आर टी ओने रिपेअरिंगसाठी लगेच कशी काय परत पाठवली हो कारण ही गाडी पुन्हा आम्ही आवाज उठवल्यानंतर टो करून सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये आणली गेली ह्या ह्या सगळ्या गोष्टी आर टी ओ पोलीस प्रशासन यांच्यावर कुणाचा दबाव होता आणि तरीही जर म्हणणं असेल तरीही जर बावनकुळे साहेबांचं म्हणणं असेल की ही चौकशी निष्पक्ष व्हावी पुण्यातल्या कल्याणीनगरच्या पुरशी कारसारखं प्रकरण होऊ नये कारण वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांचा पुरशे कार अपघात प्रकरणामध्ये प्रकरण दाबण्यासाठी हात होता हे आता पोलीस अधिकारीच सांगत आहेत याची पुनरावृत्ती होऊ नये असं जर बावनकुळे साहेबांना वाटत असेल तर मग संबंधित तपास कामामध्ये आणि एफ आय आर लिहिण्यामध्ये हयगय करणारे पोलीस अधिकारी तपासणी न करणारा आर टी ओ आणि गाडी ज्याच्या नावावर आहे आणि जो गाडी चालवत होता तो संकेत बावनकुळे या तिघांचं एफ आय आर कधी होणार आहे या तिघांवर कधी गुन्हे दाखल होणार आहेत संकेत बावनकुळेवर पोलीस तक्रार कोणती दाखल करणार आणि यामध्ये पोलिसांचा वर कुठलाही दबाव असणार नाही याची हमी बावनकुळे साहेब आपण द्याल का महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका